नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, एक एप्रिल पासून नवे आयकर नियम लागू होणार. तर या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, येत्या एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून नवीन आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस आणि सव्वीस सुरू होत आहे. तर याबरोबरच फायनान्स बिल दोन हजार पंचवीस अंतर्गत आयकर म्हणजेच income tax नियमांमध्ये काही महत्त्वपूर्ण बदल लागू होणार आहेत. तर हे बदल विशेषतः पगारदार कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत, कारण त्याचा थेट परिणाम त्यांच्या कर नियोजनावर आणि बचतीवर होणार आहे. त्यामुळे तुम्ही जर पगारदार असाल तर हे नवीन नियम समजून घेणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, नवीन नियमानुसार आयकर फायद्याच्या सेक्शन अठ्ठ्याहत्तर ए अंतर्गत मिळणारी कर सवलत पंचवीस हजार रुपयांवरून साठ हजार रुपयांपर्यंत वाढवण्यात आली आहे. तर ही वाढीव सवलत नवीन कर प्रणाली निवडणाऱ्यांसाठी लागू असणार आहे आणि बारा लाख रुपयांपर्यंतच्या करपात्र उत्पन्नावर कॅपिटल गेन वगळून मिळणार आहे. तर यामुळे नवीन कर प्रणालीत प्रभावीपणे बारा लाख रुपयांपर्यंतचे उत्पन्न करमुक्त होणार आहे. पगारदार कर्मचाऱ्यांसाठी पंच्याहत्तर हजार रुपयांच्या स्टँडर्ड डिडक्शनमुळे ही मर्यादा बारा पॉईंट पंच्याहत्तर लाख रुपयांपर्यंत जाणार आहे. तथापि जुनी कर प्रणाली निवडणाऱ्यांसाठी कर सवलतीमध्ये कोणताही बदल करण्यात आलेला नाही. तर मित्रांनो, नवीन कर प्रणालीच्या रचनेतही एक एप्रिल पासून बदल होणार आहेत. तर या प्रणालीतील मूळ कर सवलत मर्यादा तीन लाख रुपयांवरून चार लाख रुपये करण्यात आली आहे. तसेच सर्वाधिक तीस टक्के दराने कर आकारणी आता चोवीस लाख रुपयांपेक्षा अधिक उत्पन्न असणाऱ्यांवर केली जाणार आहे. तर या उलट जुन्या कर प्रणालीतील tax स्लॅब आणि दरांमध्ये कोणताही बदल करण्यात आलेला नाही, तर ते पूर्वीप्रमाणेच लागू राहणार आहेत. तर त्यामुळे करदात्यांना दोन्ही प्रणालीचा विचार करून योग्य पर्याय निवडता येणार आहे. तर मित्रांनो, एक एप्रिल पासून कंपनीकडून कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या काही सुविधांच्या कर आकारणी नियमात बदल होत आहे. तर गाडी, मोफत निवास व्यवस्था किंवा वैद्यकीय खर्चासाठी मिळणाऱ्या सोयी आता करपात्र परक्विझिट म्हणून गणल्या जाणार नाहीत. तसेच कंपनीने कर्मचाऱ्यांना किंवा त्यांच्या कुटुंबियांच्या परदेशातील वैद्यकीय उपचारांवर केलेला खर्च देखील करपात्र राहणार नाही. याशिवाय बँक ठेवीवरील व्याजदर टी डी एस कापण्याची मर्यादा चाळीस हजार रुपयांवरून पन्नास हजार रुपये करण्यात आली आहे. यामुळे आणि इतर व्यवहारांवरील T D S T T S मर्यादा वाढल्याने पगारदारांना फायदा होणार आहे.
तर मित्रांनो, गुंतवणुकी संदर्भात युनिट लिंक्ड इन्शुरन्स प्लॅन म्हणून मिळणारी रक्कम एका आर्थिक वर्षात दोन पॉईंट पाच लाख रुपयांपेक्षा जास्त असल्यास ती आता कॅपिटल गेन मानली जाणार आहे आणि त्यावर सेक्शन एकशे बारा ए अंतर्गत कर लागू होणार आहे. तसेच जुनी कर प्रणाली निवडणारे करदाते आता आपल्या मुलांच्या एन पी एस वात्सल्य खात्यात केलेल्या गुंतवणुकीवर अतिरिक्त पन्नास हजार रुपयांची कर वजावट मिळू शकते. तर दोन मालमत्ताच्या बाबतीत असलेला संभ्रम दूर करत आता दोन घरांवर शून्य मोल दाखवून कर गणना सुलभ केली जाणार आहे. तर इतर बदलांमध्ये डिजी लॉकरच्या नॉमिनीला शेअर फंडाचे स्टेटमेंट पाहण्याची परवानगी देणे, काही क्रेडिट कार्डच्या फायद्यांमधील बदल आणि सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एन पी एस अंतर्गत युनिफाईड पेन्शन स्कीम निवडण्याचा पर्याय यांचा समावेश असणार आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.